नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपल्याला मिळालेले आहे बिग बॉसच्या घरामध्ये टॉप 6 कंटेस्टंट सूरज, अभिजित, जान्हवी आणि निक्की, अंकिता आणि धनंजय. तर आणि आज आपण पाहिलेलं आहे तर वर्षाताईचं वीक्षण झालेलं आहे, त्यामुळं आता घरामध्ये राहिलेले आहे फक्त 6 सदस्य. तर आजच्या प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे टॉप 6. तर आपल्याला टॉप 6 नाही तर टॉप 5 बघायला मिळणार आहे. ह्या प्रोमोमध्ये आपण पाहू शकतो तर काय जान्हवीने किती मोठा आ केलेला आहे आणि तिला अचूकच धक्का बसत आहे आणि निक्की जी आहे ती तिच्या खांद्यावरती डोकं ठेवून रडत आहे. त्यामुळं पुन्हा आता त्यांचा सर्वांचा जीव धाकधूक धाकधूक करत आहे आणि आता पुढे काय होणार आहे ही विचार ते करत आहे. त्यापैकी आणखीन एक सदस्याला ग्रँड फिनालेमध्ये एंट्री मिळणार नाही आणि इतकं लांब पोचून कोणाला पण ग्रँड फिनालेमध्ये जायची इच्छा तर नाहीच आहे. ह्या सर्वांना पुन्हा एकदा खूप मोठं टेन्शन आलेलं आहे आणि तो सदस्य कोण आहे, कोण असणार आहे, तो घराबाहेर जाणार आहे, हे पुन्हा सर्वांना टेन्शन आहे. टेन्शन खूप आलं आहे. आजच सर्वांना असं वाटलं होतं साईची साई ग्रँड फिनालेमध्ये जायला तयार आहेत, पण तसं नाहीये. पण आज परत एक जणाचा पत्ता कट होणार आहे हे तुम्ही बघा. तर प्रेक्षकांनो, वोटिंगच्या अनुसार पाहिलं तर आपण जान्हवी जायला पाहिजे होती, पण तसं नाही झालं. तसं वर्षाताई गेल्या काल, मग आता जान्हवी जाणार आहे का हे बघणं रंजक ठरणार आहे. तर आज आपण बघूया नक्की कोण जाणार आहे बिग बॉसच्या घराबाहेर, तर हे बघणं खूपच रंजक ठरणार आहे. तर असेच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.